एमआयएमच्या कार्यालयावरून कोल्हापुरातील बागल चौकात तणाव, हिंदुत्ववादी संघटनांचा विरोध. खासदार इम्तियाज जलील सध्या कोल्हापूरमध्ये आहेत. कोल्हापूरमध्ये एआयएमआयएमच्या नव्या शाखेचे आणि कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनाच्या निमित्ताने कोल्हापूरमध्ये वातावरण तापलेलं आहे. एकीकडे इम्तियाज जलील उपस्थित आहेत, दुसरीकडे हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्याला विरोध करत आहेत. इम्तियाज जलील यांनी प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दल वक्तव्य ते म्हणाले, प्रॉफिट मोहम्मद आमच्यासाठी, मुस्लिमांसाठी काही आहेत, ते सर्व समाजासाठी आहेत. त्यांनी अहमदनगरमधील लोकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. तसेच भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर त्यांनी भाष्य केलं आहे. ते म्हणाले, आपण हे टुर्नामेंट नाही खेळलं असतं तर बहुतेक आपण जगाला दाखवले असते की आपण पाकिस्तानच्या विरोधात किती प्रामाणिक आहे. त्यांनी सरकारला दौरे थांबून तंत्रज्ञानाचा वापर करून मतदान करण्याचे आवाहन केले. एआयएमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांचाही कोल्हापूर दौऱ्यात प्रस्तावित होता, मात्र त्यालाही विरोध होतो आहे. बागल चौकात कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.